नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता झाला असेल. <clears throat> तर माझा काही नाही नाश्ता झाला अजून, कारण आज माझा आहे उपास सोमवार. ती गुलाल आहे कपाळाला, ती आमच्यातली गोसावीची ती मावशी आहे, ती येते ते मागायला, त्यांना ती दिली तर ज्वारीत थोडी द्यावी लागते मागायल्यावर. तर माझा आहे सोमवार. तर सोमवार असल्यामुळं आज काही स्वयंपाक केला नाही, आईपुरते एक भाकर केली या. <clears throat> आणि मला सोमवार आहे म्हणलं बघू परत सोडन मी, ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस, आताच काय नको म्हणलं. तर तुमचं काय चहा पाणी नाश्ता पाणी जेवण पाणी झालं का? <clears throat> काही काल व्हिडिओ काढणं झालं नाही, काल जरा गेलतो बाहेर, तिथं आपल्या बरेच फॅनची गाठ पडली. व्हिडिओ काढायचं होतं पण माझ्या काही मोबाईलला चार्जिंगच नव्हती, 5% चार्जिंग राहिल्यामुळं मी काय व्हिडिओ काढला नाही, नाहीतर त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढणार होतो. <clears throat> सर आहेत आपले, त्यांच्या सरांची गाठ पडली होती, परत पुण्यातली काय होती त्यांची गाठ पडली देवाला गेल्यावर. काल तुम्ही वाट बघितली असेल, मला पर्सनल फोन आला दोघा जण सकाळी, योगेश भाऊ काल व्हिडिओ का सोडला नाही, पण काल टायमिंगच नव्हता सोडायला भेटलंच नाही, मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं पण व्हिडिओ बस तिकडे गेल्यावर काढणार होतो तिकडचा व्हिडिओ, पण चार्जिंग नसल्यामुळं काल व्हिडिओच काढला नाही. तर आई आहे तिकडच्या घरात, <clears throat> बघू आता आई काय करते ती. आईला भाकरी करून ठेवली होती, एकच भाकर केली ती, एकच केली ती अवघी, म्हणली दुसरी पण नको करायला, का तर मला उपास असल्यामुळं मी कुठं बाहेर गेलो की तिकडंच खाल्लं, नाही केलं तर मग इथे येऊन खावं लागलं. तर चालू आहे आमची पळापळी सगळी, काम आहे. तुम्ही म्हणसाल प्रत्येक बरेचनाचं काम आहे काम आहे म्हणून सांगतो, आता काम असल्यावर काम करावंच लागतंय. मी चाललो जरा रानात आता, ते घर पाडायचं असल्यामुळं जरा ते मीटर बी आहे ते बदलायचं आहे. बघू आता ते वायरमॅन कधी येतात ती, आई काय करते बघूया तिकडं. आई बसली इकडं, भाकर केली एक, कालवण काय आहे?
नाही काय केलं,
भाकर आहे नुसती आपली, कालवण नाही काय केलं. मला आहे सोमवार.
खूप बी नाही काय कर,
उकडते तिथं बाहेर बसायचं की उन्हाचं जरा पंखा लावलाय पण बाहेर बसायचं तिथं जरा, तिथं बाहेर जाऊन
सावलंच नाही त्या बाबा बाहेर
तिथं त्या मालाच तिथं बसायचं, झाडाखाली बसायचं तिथं. तर आई बसली इकडं, भाकर एक भाकर केलेली आहे, मला आहे सोमवार त्याच्यामुळे नाही काय केलं, आणि उकडते तरी पण घरात बसली आहे.
काय बाबा,
तर हे बी घर आम्हाला रिकामं करायचं या. पण हे आमच्या चुलत भावाचं घर आहे पत्र्याचं, हे पण रिकामं करायचं. सामान आहे इथं थोडं. ही
करायचं बाबा.
जेवली का नाही मग अजून?
नको बाबा आता जरा थांबून खाई.
मग कधी? छान पाव खाल्लाय आहे ना, छान बिस्किट खाल्लंय.
नाही बिस्किट पाव नाही का आता काय
हां छान बिस्किट खाल्लंय. ती गोड आहे ती बुडवून टाक.
ती लय आहे अरे, ते खाऊ वाटत नाही रे लय.
नाही, तीच खायचं आहे ना. खाल्ले छान बिस्किट, म्हणले नको आता काही, भाकर खाईल थोड्या वेळानं दमाने जरा.
आता नको.
तो तुझं नाव सांग बरं, काय आहे ती? होय रे, तुझं नाव सांग बरं, काय आहे?
भारी दिसत.
तुझं नाव सांग की. हा,
कार्तिक, कार्तिक इंगळे म्हणा.
तुझं नाव नम्रता मुलगी आहे काय तू? तुझं नाव काय?
बंदूक.
बंदूक नाही, तुझं नाव सांग की काय आहे ते? शंभू म्हणते ती ना. आमच्यात मसर लय ती म्हणा, मसर न्यायची का तुम्हाला?
नाही.
दे की.
ना.
का र?
हाणते.
कोण आणतंय?
हाणते पप्पा.
कोणचं पप्पा?
माझे पप्पा.
नाही तर हानत पप्पाला आपण बांधून ठेवू झाडाला इथल्या.
नाही.
सागर.
जल बापू.
जल बाबा. अरे तुझं नाव काय? शंभू आहे का काय कार्तिक आहे?
कार्तिक.
पूर्ण नाव काय?
सागर. सांग, कार्तिक सागर.
ती बंदूक दे म्हणते तो त्या म्हणते ती बंदूक दे म्हणते ती.
कोण?
ती एक ते मामा म्हणते, ते मावशी म्हणते, ते बंदूक दे म्हणते ती. देतो का मग बंदूक? अरे तुमच्या मोना त्या बघती व्हिडिओ म्हणते, आला का मग आमचा शंभू आज व्हिडिओ मध्ये बघितला म्हणते ती.
अरे म्हण की त्या मोना रे मोना.
हा म्हण की, असं म्हण की मग होय र म्हणावं आत्या म्हणावं, तुम्ही मोबाईल आमचा व्हिडिओ बघता म्हणावं. बघ की होय र शंभू, आमचा व्हिडिओ बघता म्हणावं.
मी साबण घेऊन देते.
हा.
मला.
मोना
मला तर माहितीच नव्हतं. नणंद म्हणली हे आपली मी म्हणलं
काय आणायची?
हो हो, इकडं हो, इकडं बघ की, तर त्या आत्या काय म्हणती बघ की.
अरे मोना आता काय आणायची सांग की.
काय आणायची तुला मोहन आत्या?
बुलेट आणायची तिला.
अयो.
बुलेट, बुलेट.
आणि बुलेट मग तुला त्या आत्याची पोरगी बी करावं लागेल.
मग करायची स्वरा आहे का नाही?
होय.
उठून उठून उठून.
काय बरं आहे का?
त्या दिवशी आम्ही गेलतो चिखलठाणला, पाहुणा म्हणलं मी दार काढत होतो.
हा, दारा काढायची.
हा, फोन आलता की मला फोन.
अरे इकडे.
इकडे की.
काय करावं, ज्ञानाच आहे.
मोना आता
तुमची म्हैस दे की आम्हाला एक. अरे.
आता ही बी पाडायचं.
घेऊन या म्हणा, घेऊन या म्हणा.
ह्याचं नाव काय रे? हे कोणाचं आहे? ह्याचं नाव काय आहे?
काय करतात?
मारते ते म्हणा म्हशी आमच्या.
ह्याचं नाव काय आहे? ह्याचं नाव काय आहे?
काय गाण्याला.
काय?
पेढे पेढे म्हणा.
काय नाव आहे बाळा तुझं?
तुझं नाव काय रे?
ते काय?
पेढे.
ते त्यांच्या आडीला गेलं का नाही, माझ्या हातातली काठी घेते ती लोकी.
आपली मोना आता काय म्हणले ना तुला?
काठी घेते ती माझ्या हातातली.
मग कोणता आहे काय हे?
हळू आडीला गेलं. काय करावं?
लागल दगड तसा.
बुलेट आणायची काय र? कसली आणायची रे? सांग की.
बुलेट टाकी.
आम्ही बघ आता आमच्या कार्तिकला बुलेट आणणार आहे का नाही ना कार्तिक?
लागतं की ग तोंडाला मोर.
हा, आणली बघ ती सायकल.
बसली. बस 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 म्हणली नवरा म्हणला गप्पा मारी बसती बाई जाऊन.
मग काका बघ घेतोय का बुलेट? म्हणतो पेडाला आणली सायकल.
मग काय?
मोना आत्या म्हणली आमच्या शंभूला तिकडे घेऊन या, मी जायचो. येतो का मग माझ्या संग?
जातो का पेड्या? जातो.
पेढे येतो म्हणे. शंभू येतो का तू?
कशी आहे गं तुझी मोना? कुठे हे राणी कुठे
अरे जा बोल की.
राणी मुंबईला हाय, मोना इथं चिखलठाणला हाय.
या, बस बस.
Bye bye
लय दिवस आली या.
आपली दीदी कुठे गेली काय की?
कटाळा आला आयचा आणि काय करते ते?
होय लय का.
हो का, साळू मावशी आली इकडं.
वा. अगं बाया, म्हणलं चिचाच फाडते त्या काय ते
नाही बाबा, कोण फोडायचं? हात आहे का वाकडं दोघीचं बी?
बघते तर म्हणून हा, जाऊ दे.
आणि चिचा कोण फोडायचं? आमच्या आईला भाकर करायला आणि चिचा खावा फोडायची.
होय.
अरे चिपट्या चिपट्याला बसावं लागतंय त्याला राबत मरणाचं.
वाकडी झाली रे हात पाय काय होय अरे.
हे कोण आहे? बोट कसली वाकड झाली ती.
कुठं तरी गेलं कुठं
काम करून करून करून.
का ग?
तर बसत जा टुकटुक.
नऊ हिरी सात ही झाली तरी
कडा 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 मरणाचा करतोय.
काम करून करून.
पुन्हा ती
भाकर करायच नाही तिला, बा थापा येत नाही न बो चिचा खावा फोडायच्या.
राघव, ए राघव, इथं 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 भर गाडी, गाडी भर, गाडी भर.
भीती करायचो. माझ्या मेळ्यातली एक बाई राहिली झाली आता म्हणजे सगळ्या मेल्या वाखर.
पारवा ते आहे की अजून जासोदाची ती बाई.
पारवा. हा होय तेवढी एक
कोणची जास्त?
होय का बाबा, जेसीबी लावून
ती.
शांताबाई.
काढावं लागेल सगळं पटाकट करा आधी.
शांताबाई.
हा, जे पटांगण करायचं, जागा मापायची आणि मग आपापलं बांधायचं.
आधी पटांगण.
कुणाला सलाप, कुणाला पत्र, कसं बांधता येईल तसं.
दोन खोल्या निघते की चांगल्या मोठ्या मोठ्या.
होय, निघते ते की.
काढा की सलापाच्याच काढून काढले आता.
काय जेसीबी
आता सलापाला तर पैसे काही थोडं लागते तुम्ही.
टाकायचं पत्र जावा ऐपत येईल तवा सलाप लेवल करून
हा ऐपत.
तवर लेवल करून.
ठेवायचं.
मग पत्र टाकून त्याला POP करून घेतलं तर होतंय.
काय सुद्धा पीपीच्या काय गरज आहे?
आता तुमचा आतनं बाहेर लाल इटाचा पण आत किती चांगलं दिसतंय.
काय चांगलं दिसतंय.
मी बी तसलंच करावं म्हणतोय एक पांढरे.
लाल येतात तर महाग आतलं बाहेरलं पण दणकट होतंय रे बांधकाम.
ह्याला लय पाणी मारावं लागतंय.
पाणी मारावं लागतं त्याला बी, पाणी मारावं लागतंय.
तुमच्या कुमारदादाने बांधलेलं ते बी चांगलं आहे, ते बी इटेचं.
येत नाही ते परत कोपरं धरती.
होय.
सिमेंटाची आणि ती चार खोल्या आहेत ना.
लाल नीट ऐकत नाही कशाला.
ह्याला पॉलिश केल्यावर लय भारी, एका एकाच्या हाटेला कसली भारी असते ह्याला.
अरे मामा, ही बांधकाम लय होते पिढी ना पिढी.
आणि आमचं बी तसलंच होतं की या भाऊ.
होत हो हो.
लोड बिरिंग करायचं.
माळवादाच.
असलं नव्हतंच की काय.
काय लोड बिरिंग करायचं ना.
कॉलम कुणी कॉलमच करते ते आता, पायाचं काय नाही.
नाही, आमचं बी
नाही तर पण
काय करायचंय?
पोरगच आतून आतून
ते असं करायचं ते हाय हे दगड.
मग आता ह्या घराचा बी पाया कम 10 फूट, 9-10 फूट आहे.
अरे गुशीला खाल्ले त्याला सगळे.
काढायला.
म्हणलं त्या पोरीची गाठ तर द्यावी दाद्या, म्हणलं थांबायचं थोड्या वेळ निघायचं.
इथलाच बाकीचं काय करायचंय मग?
आता किती वर्ष झालं सुनाचं तुझं लगीन झालंय तसं राहणार आहे.
आपलं सरळ पत्र टाकून दणकट तसली पिवी पिन पिवी पिन काय करायचे राहत नाही ना आमच्या मुखावर केले नाही नुसती.
होय, बरं झालं. कोण काय करा न्यायला.
तिकडे असेल ना.
आणि त्याला पहिलं निस्तीत दगड नाही, त्या सगळे मातीची भेंड आहे इथं.
तुम्ही राहायला मातीची भिंड आहे ती. इकडे आहे ना.
पिटल्याची आईची.
वापरायचा नाही लाल येतच खाल्लं सुद्धा बांधीत आणलंय आम्ही.
तेवढी मागटली भीत आहे बघ दगडाची फक्त.
याव का मामा, लाल
हा.
वर तर कुठं राहणार आकडा आहे.
इटतच खाल्लं बांधीत आणलंय खाल्लं त्या रिंग
नाही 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 रान तिकडे.
कचऱ्याच्या मळ्याकडं.
टाकले खाली.
ही हीट वापरलीच नाही तुम्ही?
हो.
रिंग
हीट वापरलीच नाही.
इट अशी मधल्या पडद्यालाच
इकडं बिटल्याची आईची.
हो, होय होय
वापरली तेवढी आम्ही.
ही
हा, मधल्या पडद्याच्या यायच्या आपल्या ठोकळा
हा, यांना हा.
खरंच पोटाच्या.
इटाच्या.
हे मधल्या पडदीचं मोठं होत असेल ह्या नाही.
नाही, तसं बी काय नाही, पण ती शिल्लक इट होती ना, आम्ही आणलेली
बोंगायच्या माणसाला दिसल्याच्या.
हा माझ्यातलं
3000.
ह्या ह्यांचं हीच आहे ना, हीच ही कोणा ही बांधकाम आहे ती त्याच्यातच आहे की.
पोळतंय रे. ए बाळा, पोळतंय खाली हो.
इटच आहे.
खाली हो.
दे बरं.
पोळतंय रे, खाली पोळत होय.
टाक खाली.
खडूक पोळतंय खाली हो.
वाट घालत जाऊ नका.
आता ती लेकरं सिनेमात.
बरं आहे का आता?
होय, बरं आहे.
होय.
ते मीटर काढायचं आहे अजून, ते घर पाडायचं मीटर काढायला.
आधी तुला लाईट काढावं लागल, इथं यांच्या घरी गेला.
मग जायचं.
पसारा नेला सगळा, आता काही नाही राहिलं.
होय.
दोन चार भांडी नुसते गॅस राहिलं, नाहीतर काही नाही.
ते बी न्यायचं आपलं, काढून घ्यायचं आपलं पावसा पाण्याच्या आधी वाहून.
कुणाचा कुमार कुमार नाव्याचं.
आणि ती कोणा इथं काय ठेवलंय पसारा, तिकडं काय ठेवलंय. त्यांचं बी घर फुटकं तुटकंच आहे, पण ठेवलंय त्यातच.
तुम्हाला जेवायचं नाही बाय, आपलं उगाच जायचं.
हा.
कुठं?
कोणाच तुटकं सुटकं?
महादेवाला.
हा.
होय.
ती बी स्वजाताई राहत होती, ती बी म्हणजे
महादेवाला चालले.
आता निघाला.
चिरल्यावानीच आहे, पण ठेवलंय तो.
अगं नंदुशीच्या घरात कोण राहत?
तू चालली काय? होय, मी चालले. कवा?
सगळीच पडली ती घर ती.
कोणत्या महादेवाला?
अरे म्हाता म्हातारे.
ती एकच घर चांगलं आहे, तर ती बी पण उरलंय फुललंय सगळं.
त्या शनी
लय गर्दी असते अहो.
होय.
गर्दी लय बा.
ए पिल्या,
लय.
काय ती कुम्याचं निघाले गा वाहन.
कवा बांधलेलं ती?
कवा आज जायची का उद्या?
हा, आज जायचं आता.
मला वाटतंय
महादेवाला वय.
बघितलं.
होय का मामा?
हा.
लय कडा आहे.
उद्धव सरच्या लग्नाच्या टायमाला बांधलेला असेल घर.
कोणचं?
ही.
नाही, त्याच्या आधी बांधलं.
नाही नाही, उद्धव.
नाही, हे घर आठवतं की आम्हाला, यांचा वाडा बांधलेला.
आधी बांधले काय?
नाही ग, उद्धव सरच्या लग्नाच्या टायमाला बांध.
पण हे आमचं घर नाही बाबा मला आठवत माळवताचं.
तुमचं बी नाही आठवत मला बी.
आणि पत्र्याचं घर बांधलं तेव्हा मी लय बारीक होतो दादाच्या लग्नाच्या टायमाला, एवढा तर असून शंभवनी.
बांधलेलं आहे आमचं तवा.
ए इकडे.
तो कापाचा हे लगीन झालं तेव्हा बारीकच होतो मी, दुसरीला शाळा.
आणि आपल्या लग्नाच्या टायमालाही बारीक होता की.
होय.
योगू दादा.
हो, होता.
हा, बारीकच होता की
तो किती किती पैसे आहेत टळ्याला?
झालं जायचं.
इष्ट आहे का काय?
नाही डोळ्याच्या वर
ते कॅम्प आहे त्याचा तर.
कार्तिक गप्पी पायाला किती
टेम्पो.
किती किती पैसे आहेत?
टोचतंय ग.
उद्याच्याला माघारी यायचं लगेच.
बोललं नाही बाई, विचारलं नाही त्याला, काय आपण विचारायचं?
कशाला?
जगाबरोबर काय असेल ते द्यायचं.
कशाला पैसे?
महादेवाला.
महादेवाला चालले ते.
त्या टेम्पो आहे त्यांचा.
आता वर टेम्पो जात नाही तर ग, खालनं चालावं लागतं.
वा अगं लय लय उच्या ग बाई, मला तर अशी गेली होती मी तर.
तीन तीन इंची चालावं लागतं त्या. मी 3 वर्ष केला की महादेव आबेला ने.
पहिलं पैसे नसायचं, मी तर इष्टी खाली, इष्टीच्या त्या शिटाखाली बसून जायचो <laughs> चोरून.
ती दोर बांधले असते ना, त्या दोराला धरून चढावं लागतं.
या ग मामा, सापऱ्याने गाडी नेलती तेव्हा 3 वर्ष केला मी पण माझे आबे.
अरे खाली आण नका ते, अरे माझं
नाही, मी बी गेलती
काय?
पाय जसा त्याचा खड्यावर.
बाई.
पहिलं जायचो की आम्ही सीता का रसपताची ती सीता मामी ती. झाड चांगलं फुटलंय बघ आता हिरवं.
पहिली लय लोक जायचे महादेवाला.
आता सावली चांगली आली, पण सावलीला लाकडच टाकली ती या
पायाचं काय होतंय
बुट्टी आता
बसायला.
तुझ्या?
काय करावं? ते आता तर हेच पाहायला.
कार्तिक, पायाच्या
इकडं ठेवलं पाहिजे ती सावलीला बसायचीच नाही तिथं.
बघ, कपड घालते बघ, मागणं मागणं दुखून.
अरे लाकडं कधी तरी जमतय या ती.
लाकडाचे आता इथं बांधकामाचे आहे ते बाई.
आता चांगलं झाड फुटलंय कोण आहे हिरवं करा.
काय पोरगा ऐकतच नाही ग.
ती पोरगाला येड आहे, ती नाही ऐकत कोणाचं.
लय बुटन चेपल्याचा आता ढीग लागलाय.
एक दिवशी तर निमेराचं बसलं होतं, म्या म्हणलं पुन्हा आजी दिसली, म्या म्हणलं पोरग कसं बसलंय म्हणलं इथे एकटंच म्हणलं. 11 12 वाजता, 11 वाजले असते ना.
11 वाजून गेलते. आम्ही त्या बाकड्यावर बसलोय.
कुठं बसलो होतं?
मी तर म्हणलं ते मंगलवाणीच्या दारात, मी म्हणलं पोरग झोप येते तर उठून आलं नसेल रस्त्यालाही. पुन्हा आजीला बघितलं त्याच्यामुळे.
मी बाकड्यावर बसली होती, ती खेळत होता.
आई बी आलती. दोघी चौघी जणी आलत्या घरी. मग आता होत्या आपल्या घरातल्याच आलेल्याच नेसवल्या.
ए बा, इकडे रे.
बाबा कुठल्या काय आवर्जून विकत आणल्या होत्या होय तेव्हा.
पिलू, इकडे रे पिलू.
पांढरी दिशी आपली कशी ना कशी तशीच, पण नेसायसारख्या होत्या.
करावं बी लागतं, आल्या गेल्याशिवाय माणसाला.
केल्याशिवाय गोड बी दिसत
ते बहीण
गेल्या वर्षी जत्राला आलते का?
तुझी बहीण आहे ना, त्या दोघी जणी जावा जावा त्या गुरुजीची, ही गुरुजी नाही का चव्हाण गुरुजी, तिची ते बहीण आहे, ती सख्खी बहीण आहे.
इकडे ये, इकडे इकडे इकडे. का गप बसतो का मग? खाली बस इथं गप
मग गुरुजीच्या
ने घे.
गप तर
बहिणीच्या दिलेली ती तर ती मग थोरल्या भावाच्या घरी दिली ताईला,
हा गप बसला तर म्हणायचं मग गप.
तू सर बाजूला सर, त्याला भरती तर बस
गुरुजीच्या थोरल्या भावाच्या घरी दिली.
हम्म.
बस इथे.
मग ती मिळून आती ती दोघी तिघी जणी का नाही रे?
मग त्या आजी हाकलून घेतलं बरं, घेतलं
चौघी जणी होत्या.
हा,
ओके भरा.
गुरुजीची पोरगी होती ती, ती जाव होती, जावाची बहीण होती आणि ताई होती.
गुरुजीला पोरगी नाही,
अगं त्यांची पोरगी,
बहीण बहीण गुरुजीची.
ही पोरगी नाही दिलेली इथली सुरवेची पोरगी गुरुजीच्यात, ती पण आलती.
होय होय,
सहजी बायको संजूची. हा, ती संजूची बायको, तुझी ताई, गुरुजीची दोघी बहिणी.
हा त्या दोघी जावा जावा.
हा, दोघी जावा जावा
चौघी जणी आलत्या काय?
हा,
चौघी जणी आलत्या. आपल्या चौघीला बी घरातल्या साड्या नेसवल्या होत्या.
त्यांनी ओळखलं ताई आहे म्हणून.
तो का ताई काय मला का ते चिता फोडले ते काय आम्ही
तुला विचार करायला
मरणात चिता फोडले ते की त्या कचर ह्या बोंगळ्याच्या वाड्यात.
वर
होय,
हा,
ऊन लागतंय तोंडाला.
म्हणून म्हणलं बघितली नाही काय ताई?
घे इकडं घ्यायला म्हणजे की
तिला काय माहिती
नाही ग बघितली म्हणते ते.
नाही बाय बाय,
आता, माहित तर हीच बघितली असं, पण हीच म्हणून काय माहिती.
आठवण नाही.
आम्हाला उद्या बंदूक असले
हा जा मग, जा आता पण
बाबा
आणत्या दुसऱ्या न्यायचं.
<laughs>
नाही पण खाल्ल्या केले का नाही या
हा
किती पोरं आगाव आहेत, कशी बोलते ते.
कोपऱ्यापासून त्या कोपऱ्या.
का बाई पोरग ते म्हणजे आमचा बाबा आणतोय की उद्या.
काय म्हणतय?
म्हणलं तुझी आणजा की बंदूक, तर म्हणतोय उद्या आणतो की आमचा बाबा. लय बाबा लय असं हाणायचं त्या बाबाला
तुम्हाला चालेल.
हा,
हा,
टोंगणावर चपाट लावतो तिच्या बापला. कसं बोलतोय बघ आता.
अगं लेकरं लई चांगले आपले पोरं किती बघा.
असा मुख्य आला का असा जोडणार आहे. आ
अयो
काडक्यात बघू घालते याच्यावर घालू का?
तुला जोडणार नाही म्हणतोय की
आता बेकार कुठं ते लेकरं.
काय बाय,
बाबा बाबा.
मम्मीला
हे बारक आहे का मोठा आहे?
बारका आहे, मोठा आहे, बारका अजून नाही.
लय कुठं पोरग. जा जा मम्मीकड. मम्मी काय खाती बिती काय?
मम्मी
तुझ मम्मीकडे जा बरं मग.
बघू.
अयो,
चांगलं जाणत्या माणसाच्या गांडीत ने काय बाबा, आणि जाणत्या माणसाने बोलते
मम्मीचं बी बघते त्या मुक्याचं बी बघते, काठीशिवाय जुडीत नाही दोघाला.
आणि आजीला बी हान त्याच्या,
ते सरकम आणि ते पोरग बी घेऊन येते आता घरी माझ्या.
आपल्याला सुद्धा ध्यान राहत.
आणि आजीला बी हान त्याच्या.
आणि त्या शारदाबाईला बी हाणते, ती डोक्यात दगड घालते शारदाबाई.
पोरग झालंय काय पुन्हा अजून ह्याच्या पाठीवर? होय, ह्याच्या पाठीवर पूर्ण झाले.
हा, होय होय, पोरग झाले,
आ शारदाबाईला बी हाणती
आधी मुक्याला हान.
आधी मुक्याला आणि आकांक्षाला.
दोन पोरं झाले ते शरदा सुनाला.
का त्याला किती आज टेन्शन येते त्याला, मुक्याला आणि आकांक्षाला असं दगड बसते आता. जुनं दूत असेल त्या.
चला मित्रांनो, मग आमच्यातलं गेल्या तिथं पोरं बोलत होती, <clears throat> बारकं पोरगं भांडत होतं, शेजारच्या बाया बसल्या होत्या, आई घरात बसती, तिला म्हणलं होतं बाहेर जाऊन बस जरा. मग बाहेर जाऊन बसवलं होतं <clears throat> आईला, ती बोलत होती. शेजारची इथली आली ती रानातली ही गप्पा आईला भेटाय येते त्या बाया, ती भेटाय आली त्या बाया.
ती गप्पा मारत होती बारकं लेकरू. आईला तिथे भेटायसारखे कोणी ना कोणी. तर चला मग आता आईला दिली भाकर, आता काही नाही टेन्शन. मी आता बघू परत खाईन. <clears throat> तर चला मित्रांनो, मग आमचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. <clears throat> आणि आईला भेटायला आलेल्या बाया बोलत होत्या, बघा काय गप्पा आहे त्या <clears throat> बारक्या पोरांच्या त्या. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.